नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
योजना जलसंपदाची तुम्ही हो जाणून घ्या ना.
पाटबंधारे विभाग आपल्यासाठी सादर करीत आहे जल हे विश्व ही प्रबोधनपर नृत्य नाटिका. धामटणे, कासा, वेती, हनुमान नगर या ठिकाणी पाणी वापर संस्थेवर आधारित नृत्यनाटिका सादर केली जाणार आहे. चला जाणून घेऊया पाणी वापर संस्थेचे फायदे. पाणी वापर संस्थेस घनमापन पद्धतीने पाणी दिल्याने पाणीपट्टीमध्ये मोठी बचत होते. पाण्याचा कोटा निश्चित केला जातो, त्यामुळे लाभधारकांना निश्चित पाणी मिळते. मंजूर कोट्याचे पाणी प्रत्यक्ष शेतात तसेच विहिरीमध्ये किंवा एखाद्या प्रकल्पामध्ये साठवण्याचा निर्णय संस्था घेऊ शकते. जमा होणाऱ्या पाणीपट्टीतून पाणी वापर संस्थेत देखभाल दुरुस्तीसाठी अनुदान देण्यात येते. सोयीनुसार पीक रचना बदलण्याचा निर्णय घेणे शक्य होते. सदर संस्था इतर विकास कामांसाठीही मदत करू शकते. सर्व लाभधारकांना प्रतिनिधित्व मिळत असल्याने प्रत्येकास व्यवस्थित पाणी मिळू शकते. संस्थेअंतर्गत पाणीपट्टीचे दर ठरवण्याचे अधिकार संस्थेकडे असतील. पाणी व्यवस्थापन उत्कृष्ट काम करणाऱ्या पाणी वापर संस्थेस राज्य पातळीवर वा विभागीय पातळीवर अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित करण्याची तरतूदसुद्धा करण्यात आलेली आहे. संस्थेतर्फे शेतचारीची देखभाल व दुरुस्ती केली जाते, त्यामुळे शेवटच्या लाभधारकांनासुद्धा पाण्याची खात्री व पुरेसा पाणीपुरवठा होऊ शकतो. जलसंपदा विभाग अंतर्गत जल हे विश्व ही नृत्यनाटिका सादर केली जाणार आहे. दिनांक 10 जानेवारी रोजी पूज्य आचार्य भिसे विद्यालय कासा या ठिकाणी, दिनांक 11 जानेवारी रोजी ग्रामपंचायत सभागृह वेती या ठिकाणी, तर दिनांक 11 रोजी संध्याकाळी 6 वाजता जिल्हा परिषद शाळा धामटणे, तर 12 जानेवारी रोजी ग्रामपंचायत कार्यालय मैदान हनुमान नगर या ठिकाणी ही नृत्यनाटिका सादर केली जाणार आहे. तरी परिसरातील सर्व शेतकरी ग्रामस्थ यांनी या प्रबोधनपर नृत्यनाटिकेचा आनंद घ्यावा, तसेच या योजनेची माहितीसुद्धा घ्यावी अशी सर्वांना नम्र विनंती आणि सर्वांना आवाहन. आपलाच योगेश पाटील, कार्यकारी अभियंता, पालघर पाटबंधारे विभाग, मनोर, पालघर.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.